नमस्कार, मी गजानन दरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि विस्तार. नगरपंचायतीचा कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप. जुनी पेन्शन योजना लागू करणे किंवा राष्ट्रीय नियुक्ती वेतन योजना तात्काळ अंब अंमलबजावणी करणे, तसेच नगरपरिषद, नगरपंचायती राज्य प्रवर्ग अधिकारी, नगरपंचायती अस्तावरील मूलभूत समस्यावर कारवाई करणे, तसेच राज्य प्रवर्ग सर्वसाधारण बदल्यामधील जाचक अटी वगळणे किंवा मुख्य अधिकारी विभागीय स्पर्धा परीक्षा तात्काळ एम पी सी मार्फत घेणे, धारणा अधिकार स्वनियुक्ती व बदल्या पदस्थापना करणे, अनेक मागण्या घेऊन बेमुदत संप नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे. मायभूमी न्यूजसाठी तालिब शेख, खामगाव.
चलो स्टार्ट.
अ, महाराष्ट्र नगर परिषद राज्य संवर्ग अधिकाऱ्यांची जी संघटना आहे ती मागच्या गुरुवारपासून बेमुदत संपावर गेली आहे. आमच्या संप करण्यामागचा उद्देश एकच आहे की ज्या आमच्या मूलभूत मागण्या आहेत सरकारकडं त्या अद्यापही अद्यापही प्रलंबित आहे. आम्ही मागचे दोन तीन वर्ष त्याचा पाठपुरावा करतोय सरकारकडं, परंतु त्या कोणत्याही मागण्या आजपर्यंत सुटलेल्या नाहीत. तसेच नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांच्या पण भरपूर मागण्या अशा- अशा आहेत की साधा वेतनाचा प्रश्नही आहे. सहाय्यक अनुदान वेळेवर येत नाही, त्यामुळे त्यांचं वेतन वेळेवर होत नाही. संवर्ग अधिकाऱ्यांच्या वेगळ्या मागण्या आहेत, ते राज्य शासकीय आहेत. नगरविकास त्यांना राज्य शासकीय म्हणतं, वित्त विभाग त्यांना राज्य शासकीय म्हणत नाही. मंत्रालयातल्या दोन विभागांच्या मतमतांतरांमध्ये प्रश्न अडकून पडलेला आहे. अद्यापही तेरा वर्ष चौदा वर्ष झाले संवर्ग स्थापन होऊन, सेवार्थ I D अद्यापही एकालाही मिळालेला नाही. दहा वीस तीसचा जो आश्वासित प्रगतीचा जी आर आहे तो नप कर्मचाऱ्यांना अद्याप लागू केलेला नाही. अशा ज्या आमच्या मूलभूत आस्थापनेच्या बाबींच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होण्यासाठी आम्ही या नाईलाजास्तव बेमुदत संपात उतरलो आहे. आणि आमची सरकारला विनंती आहे की या मागण्यांचा गांभीर्यपूर्ण विचार करून त्याच्यावर आम्हाला एक चांगलं सोल्युशन द्यावं.
धन्यवाद.